दापोली बस स्थानक परिसरात मच्छी विक्रेता महिलावर दापोली नगरपंचायतीने शुक्रवारी धडक कारवाई केली. या मासे विक्रेता महिलाकडे मच्छी व मच्छी विक्रीसाठी आणलेले साहित्य जप्त करून ते थेट डम्पिंग ग्राउंडमध्ये नेऊन टाकण्यात आले. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. दापोली बस स्थानक परिसरात गेले काही महिने मासे विक्री जोरात सुरू होती. यामुळे बस स्थानक परिसरात दुर्गंधीचे व घाणीचे साम्राज्य पसरले होते. याबाबत तरुण भारत संवादने वेळोवेळी आवाज उठवला होता. अखेर दापोली नगरपंचायतीने शुक्रवारी या सर्व मासे विक्रेता महिलांकडील मच्छी व साहित्य जप्त करून कचरा गाड्यामध्ये भरून डम्पिंग ग्राउंडवर नेऊन टाकण्यात आले.
उत्तम.
पुन्हा बस स्थानक परिसरात मासे विक्री न करण्याबद्दल सर्वांना तंबी देण्यात आली. अनेक नागरिकांनी नगरपंचायतीच्या या धडक कारवाईबाबत नगरपंचायतीचे अभिनंदन केले आहे.